Rahaupdatenews.
डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ भडगावमध्ये भव्य मूक मोर्चा, आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षीय बालिका यज्ञा दुसाणे हिच्यावर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध नोंदवत भडगाव जिल्हा जळगाव सुवर्णकार समाज तसेच सर्व समाज बांधवांच्या वतीने भडगाव शहरात मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात सराफ बाजारातून झाली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत शांततेत परंतु तीव्र भावना व्यक्त केल्या. मोर्चा दरम्यान तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदने देऊन या प्रकरणी तातडीने कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी संजय सोनार कळवाडीकर, गायत्री पोतदार, योजनाताई पाटील, डॉक्टर पूनमताई पाटील यांनी भावना व्यक्त करत सांगितले की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा आणि शासनाने विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी. घटनेने संतापलेल्या नागरिकांनी न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला असून भडगाव शहरात या मूक मोर्चाने मोठा जनआक्रोश उमटला आहे. Bureau report Satish Patil, Bhadgaon.
Subscribe now and.